उमेदवार प्रणिती शिंदे यांनी अखेर प्रचाराचा नारळ फोडलाय. पंढरपुरात प्रणिती शिंदे यांनी प्रचाराचा नारळ फोडला असून रामनवमी निमित्त त्यांनी प्रभू श्रीरामांचं दर्शनही घेतलं. आमदार प्रणिती शिंदे यांनी रामनवमीच्या मुहूर्तावर पंढरपुरातून प्रचाराचा नारळ फोडलाय. विठ्ठलाचं दर्शन घेत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रचाराची त्यांनी सुरुवात केली असून उद्या अठरा एप्रिल रोजी नाना पटोले आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अर्ज भरणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर आणि ह्या महाराष्ट्राला संकटापासून मुक्त कर, अशी च-, प्रार्थना मी विठ्ठलाच्या चरणी केली. आणि त्यासोबत मी नेहमी जेव्हा विठ्ठलाकडे येते तेव्हा माझ्या मनात कृतज्ञतेची भावना असते आणि भर, भरून येतं मन जेव्हा विठ्ठल, विठ्ठलाचं दर्शन दिसतं, ये, मिळतं. आणि त्याच पद्धतीत आज देखील मन आमचं भरून आलं. आज नामदेव पायरीपाशी आपण प्रचाराचा नारळ फोडून वाढून त्या ठिकाणी शुभारंभ केला आहे.